न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
अकोले तालुक्यातील कळस येथील एका सर्वसाधारण मागास प्रवर्गातील प्रकाश आल्हाट व बस कंडक्टर मंदाताई आल्हाट या दाम्पत्याचा मुलगा विक्रांत हा स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन पोलीस उपनिरीक्षक झाला असून त्याचे कळससह अकोले तालुक्यातील सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत विक्रांत याने हे यश मिळवल्याने त्याचा आज कळस ग्रामस्थांच्या वतीने सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी राज्याचे माजी माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड, तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्यासह मुंबईचे माजी जिल्हाधिकारी निर्मलकुमार देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम समितीचे सभापती कैलास वाकचौरे, संगमनेरच्या नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे, जिल्हा परिषद भाजपचे गटनेते जालिंदर वाकचौरे, हभप विष्णू महाराज वाकचौरे, माजी प्राचार्य टी एन कानवडे, जिल्हा परिषद सदस्य आर एम कातोरे, अकोले बाजार समितीचे सभापती भानुदास तिकांडे, जिल्हा बँक उपाध्यक्ष माधव कानवडे, पांडुरंग घुले आदी मान्यवरांच्या उपस्थित आज कळस येथे विक्रांत आल्हाट याचा सत्कार करण्यात आला. विक्रांत याने सत्काराला उत्तर देताना सांगितले की याचे सर्व श्रेय माझे आई वडील आणि माझ्या ढगे आई यांना जाते. उपस्थित सर्व मान्यवरांनी विक्रांतचे कौतुक करीत त्याच्या आई वडिलांचेही कौतुक केले. यावेळी या कार्यक्रमाच्या प्रारंभी भाऊसाहेब वाकचौरे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी सागर वाकचौरे, प्राध्यापक विवेक वाकचौरे, गोपी ढगे, राणा भांगरे, ईश्वर वाकचौरे, ज्ञानदेव निसाळ, संभाजी वाकचौरे, अशोक वाकचौरे, रावसाहेब वाकचौरे, रवींद्र वाकचौरे, गणेश वाकचौरे आदी उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोले कळसहून आकाश भालेराव.
दुर्गाताई निर्मल देशमुख का बँकेचे व्हाईस चेअरमन कानवडे, कैलासराव, महेश नवले, मच्छिंद्र धुमाळ, मच्छिंद्र वाकचौरे, गिरजाजी बुवा आणि ज्येष्ठ मार्गदर्शक हरिभक्त परायण विष्णुभाऊ वाकचौरे, सागर भाऊसाहेब आणि भांगरे सर आणि पांडुरंग घुले कातोरे आणि व्यासपीठावरील सगळे बंधू भगिनींनी आणि कार्यकर्ते बंधूंनो, एका गावातला सामान्य गरिबीतला माणूस पी एस I झाला याचा आनंद त्याचा कुटुंब पुरता नाही तर सगळ्या गावकऱ्यांनी साजरा केला, याचा मला मनस्वी आनंद आहे आणि त्याचा त्याचा मी आभारी आभारी आहे. आज स्वातंत्र्याला मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, त्याच्या शुभ कामना सगळ्या जनतेला मी देतो. हे सत्कारामागची भावना आपली हेच आहे की ह्या आदर्श निर्माण करायला पुढची पिढीला आदर्श ठेवायचा. मला सगळ्यात आनंद वाटला की आल्हाटला घडवण्यात जसे त्याचे आई वडील आहे त्याच्यापेक्षा कैलास नानी आणि कैलासी मंडळी याचं कुटुंब म्हणून प्रेम केलं. हा आदर्श सगळ्यांना पुढे ठेवला पाहिजे आणि आज कैलासचा आदर्श सगळ्यांनी पाळला तर त्याला त्याचा लोकांचा विकास होईल, असाच आदर्श त्यांनी पाळला. नोकरी निमित्तानं लोक करतात पण मायभूमीला विसरत नाही. म्हणून आपल्या तालुक्यात आज वि वि विकास देशमुख कलेक्टर होते. निळवंड्याचा प्रश्न मार्गी लावण्यास मदत झाली. लांडगे इरिगेशनचे चीफ सेक्रेटरी सेक्रेटरी होते. लांडगेकडे गेलो, पिंपळगाव घाटचा प्रश्न मार्गी लावला आणि सातत्यानं मार्गदर्शन करत राहिला. आगो विजय वा चौधरी हे सचिव आहेत आणि अजित देशमुख सचिव आहेत. सतत मार्गदर्शन तालुक्यातला साठी करला. आपल्याकडं आता ढोकरीचे सेटे एस एफ सुपरिटेंडेंट इंजिनियर आहेत. या मुलांना उत्कृष्ट काम केलं. निळवंड्याचा वरच्या कॅनलला पाईपला पाणी खाली गेलो नंतर कोरडे पडले असते आणि कोरडे पडले असते म्हणून ह्या निळवंड्याच्या भिंतीच्या पर्यंत पा पाणी उचलायचं नियोजन केलं आणि ती योजना यशस्वी केली. त्यांना या सीझनमध्ये पूर्ण केली आहे. म्हणून निळवंड्याचा पाण्याचा थेंब थेंब या वरच्या कॅनलला उपयोगी येईल असा काम करणारा इंजिनियर मला पाहिला नाही. मी या वयात मुद्दाम सांगितलं की मला ही योजना पाहिजे आणि योजनेला भेट देऊन आलं आणि मनस्वी आनंद झाला की हे कल्पकता किती, मोटरचा इलेक्ट्रिक खर्च येतो म्हणून सोलरवर योजना केली आणि पाण्यातलं काम करताना मोटर बसवण्यातलं पाणबुडी आणले आणि अकोला तालुक्याला ते ते शेती इंजिनियर नसता तर योजना झाली नसती. आपल्यावर पाणी उद्या येणार आहे त्या पाण्याला असेच भागत आहे. आणि निर्मल देशमुख तर आपल्याला सगळ्यांना सहकार्य करतायत. अशा सगळ्यांना तुमच्या गावात एक मुलगा आहे चंद्रकांत ढगे. ह्या चंद्रकांत ढगे भीमाशंकर कारखान्याचा एम डी आहे. भीमाशंकर कारखान्याला यंदा देशात सर्वोत्तम कारखाना बक्षीस मिळवलं. हे या हे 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 मुलांना आपल्याला काम कळलं. म्हणून अशा आदर्श आपल्या तालुक्यात आहे, असे त्यांना काम करणारे कार्यकर्ते आहेत. म्हणून मला जास्त तो काही सांगायचं नाही, परंतु चांगले कामं आपल्याला सुरू सुरू होतं. एक मला कानवडे पाटलांनी सांगितलं, कानवडे पाटील तुम्हाला माहीत नाही की ते सुभाषगिरी महाराजांनी आग्रह धरला आणि कळसेश्वराची पाणी परवानगी योजना माझ्याकडे दिली. अकोला आणि संगमनेरचे पहिली पाणी परवानगी मी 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 मिळवून दिली असेल तर कळसेश्वराचा पाणी परवानगी आणि त्या तिथून पुढे अकोला तालुक्यात संगमनेर तालुक्यात लिफ्ट सुरू झाल्या. आज आपल्याला पाणी पाण्याचा आता निळवंडे झालेले निळवंडे झाले निळवंड्याचं पाणी सुटलंय मिळालंय. आपण संगमनेर अकोल्यासाठी आपल्याला एक अडचण आहे की अडचण आहे पा पाणी कुठलं बांधणार, निळवंड्याचं का भंडारदऱ्याचं? भंडारदऱ्याचं पाणी लढ लढून आणि आपला मिळवलेला हक्क आहे. भंडारदरा पाणी बारमाही आहे, निळवंडे आठ नाही आहे आणि आपला संगमनेर अकोल्याचा हक्क पहिला भंडारदऱ्याचा मिळवलेला आहे. ते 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 ठेवा, चुकीच्या मार्गाने लागू नका, नाहीतर आठ महिने पाण्याचा होणे निळवंड्याचं पाणी वरच्या भागाला द्या आणि असं असंच काम करा. पुन्हा एकदा या गावकऱ्यांनी सगळ्यांनी सत्कार केला त्याच्याबद्दल गावकऱ्यांचे आणि कमिटीचा मनापासून धन्यवाद देतो. ज्या आयुष्यात चांगलं काम आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं चांगल्या कामाला उपस्थित राह राहता आलं याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि हे अकोला तालुक्यातल्या तरुण पिढीचा आदर्श ठेवा, आपल्याला हक्काचं जे आहे ते मिळवायचं काम करा. पुन्हा एकदा हे आल्हाटला ते त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो, त्यांच्या कुटुंबियांना धन्यवाद देतो की ते प्रतिकूल परिस्थितीत त्या मुलाला शिकवलं आणि गावाला गावाला धन्यवाद देतो की एक गरीब माणसाचा सत्कार, घरचा मुलगा आपला शिकून मोठा झाला या भावनेचा या अख्खा कळस गावानं याचा सत्कार केला, त्याबद्दल त्या गावाचा ऋणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरती विराजमान सर्व मान्यवर आणि माझ्या समोर बसलेले माझे सर्व कळसगावचे ग्रामस्थ यांना मी सर्वप्रथम सप्रेम नमस्कार करतो. खरं तर दोन हजार सोळा साली मी स्पर्धा परीक्षेचा निर्णय करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार माझा प्रवास चालू झाला. या प्रवासामध्ये अनेकांच्या अपेक्षा होत्या, अनेकांची मेहनत होती, अनेकांची मदत लागली. या सर्वांची या ठिकाणी उल्लेख करणं गरजेचं आहे. सर्वप्रथम मी आपले कळसगावचे ग्रामस्थ या सर्वांचा मनापासून आभारी आहे की त्यांनी आमच्या कुटुंबावरती जे प्रेम दाखवलं, जो स्नेह दाखवला आणि माझ्यावरती जो विश्वास दाखवला याबद्दल मी सर्वप्रथम कळसगावच्या ग्रामस्थांचा आभार मानतो. याचबरोबर माझ्या वडिलांचे जे मित्र असतील, आमच्या कुटुंबाला कधी काही अडचण आली, कधी काही गरज भासली तर नेहमी खंबीरपणे आमच्या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहिले असे सर्व माझ्या वडिलांचे मित्र, मी त्यांचेही आभार मानतो.
त्यानंतर म्हणजे नेहमीच आता अभ्यास कर म्हणणारे आपल्याला आपले नातेवाईक असतात, आपले घरचे असतात, परंतु जर मित्र असतील आणि मित्र जर आपल्याला अभ्यासासाठी प्रोत्साहन देत असतील तर कुठेतरी हे प्रोत्साहन खूप महत्त्वाचं ठरतं. आणि अशाच पद्धतीने माझ्यासोबत लहानाचे मोठे झालेले जे माझे सर्व मित्र परिवार आहे त्यांनी मला नेहमी अभ्यासासाठी प्रोत्साहन दिलं आणि या प्रोत्साहनातूनच मी चांगला अभ्यास केला. त्यामुळे माझे सर्व मित्र परिवार आहे त्या सर्वांचाही मी या ठिकाणी आभार मानतो. मी हे यश संपादन केलंय, परंतु हे यश माझ्या एकट्याचं नाही. मेहनत माझी होती, परंतु संघर्ष अनेकांचा होता. सर्वप्रथम मी सुरुवात करेल माझे आजी आजोबा. माझे आजोबा कोतवाल होते. अतिशय हालाकीची परिस्थिती होती, परंतु माझी आजी यांनी माझ्या आजोबांना खंबीरपणे साथ दिली आणि हे कुटुंब उभं केलं. सर्व माझे वडील असतील, काका असतील, आत्या असतील, यांना सर्वांना शिकवलं आणि हे कुटुंब पुढे नेलं. त्यामुळं सर्वप्रथम मी असं म्हणेल की या यशाच्या योगदानामध्ये माझ्या आजी आजोबांचा खूप मोठा वाटा आहे. त्यानंतर आता मी पुण्याला गेलोय, माझा तिकडं राहण्याचा खाण्याचा खर्च व्हायचा आणि त्यामुळं कुठंतरी माझे भाऊ असेल किंवा माझी बहीण असेल, छोटा भाऊ विशाल आणि माझी बहीण निशिगंधा यांना त्यांच्या काही इच्छा असतील, आपण आकांक्षा असतील, त्या कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायला लागायच्या. कारण की त्यांना या गोष्टीची जाणीव होती की आपला एक भाऊ पुण्यामध्ये शिकतोय आणि मग आपण हट्ट करून चालणार नाही, त्याला पैसे पुरवले जातात, मग आपण कुठेतरी वडिलांकडे जास्त हट्ट न करता म्हणजे मला जास्तीत जास्त कसा पैसा पुरवता येईल या गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलं आणि त्यांनी त्यांचे ज्या इच्छा होत्या त्या कॉम्प्रोमाइज केल्या. त्यामुळं माझा भाऊ असेल विशाल, माझी बहीण असेल निशिगंधा आणि त्याचबरोबर नेहमी माझ्यासोबत असणारा गणेश गणेश वरपे, मी याचाही आभार मानतो की त्यांनीही या प्रवासामध्ये मला साथ दिली. आता या यश माझ्या यशामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर ते तीन व्यक्ती आहेत. पहिली म्हणजे म्हणजे आपण सगळे त्यांना ढगू का ढगे काकू म्हणतात, मी त्यांना आई म्हणतो. ती आई तिथं स्टेजवरती उपस्थित आहे. खरं तर म्हणजे आमचं कुठलंही रक्ताचं नातं नाही, परंतु तिनं मला नातवाप्रमाणे सांभाळलं आणि लहानाचं मोठं केलं.
म्हणजे खरं सांगायचं झालं तर मी ज्या समाजातून येतो, आई ही मराठा समाजाची, मी मातंग समाजाचा. ज्यावेळेस तिने म्हणजे मला सांभाळण्यास सुरुवात केली, अनेक गोष्टी तिला ऐकाव्या लागल्या, परंतु ती खचली नाही. तिने जो वसा घेतला होता तो तिने शेवटपर्यंत नेला आणि माझी सर्व इच्छा असतील, हट्ट असतील तिने पुरवले. सख्या आजीपेक्षाही तिने जास्त जीव लावला. त्यामुळं या आईचे जे उपकार आहेत ते मानावे तेवढे कमी. म्हणजे मी नेहमी म्हणजे मला असं वाटतं की आई आईचा जन्म जर स्वातंत्र्यापूर्वी काळात झाला असता तर ती एक क्रांतिकारक असती किंवा स्वतंत्र सैनिक तरी झाली स्वातंत्र्य सैनिक तरी झाली असती, समाज सुधारक तरी झाली असती. कारण की वीस तीस वर्षापूर्वी मला सांभाळणं किंवा त्या परिस्थितीतून जाणं हे शक्य नव्हतं, परंतु ते तिने करून दाखवलं. याबद्दल मी तिचे खरंच मनापासून धन्यवाद मानतो. त्यानंतर माझे आई वडील, माझी आई बस कंडक्टर म्हणून काम करते. सकाळी कामाला निघण्याच्या अगोदर ती घरातलं सगळं काम आवरते आणि नंतर तिची जी ड्युटी आहे ती ड्युटी ही ती पूर्ण करते. यातून तिला प्रचंड शारीरिक तिचे हाल होतात, परंतु तिच्या मनामध्ये कुठेतरी हे आतमध्ये दडलेलं आहे की माझा मुलगा पुण्याला शिकतो आणि त्याला पैशाची गरज आहे, त्यामुळे मी थकून चालणार नाही. तिने नेहमी स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करून ती ड्युटीही करत राहिली आणि घरचं कामही करत राहिली. अशी माझी आई म्हणजे मम्मी, मी मम्मी म्हणतो, तिनं मला लहानाचं मोठं केलं, चांगले संस्कार लावले आणि इथपर्यंत मी आलो. खरंच या यशामध्ये तिचंही खूप मोठं योगदान आहे आणि या मंचावरनं मी तिचे आभार मानतो की तू म्हणजे माझ्यापेक्षा सगळ्यात जास्त संघर्ष कोणी केला असेल तर तो माझ्या आईवडिलांनी केलाय. त्यानंतर माझे वडील, माझे म्हणजे आज बघा माझा गुणगौरव सोहळा आहे, परंतु मुलाच्या गुणगौरव सोहळ्यामध्ये बापाचं कौतुक व्हावं यापेक्षा मोठा आनंद नाही.
त्यांनी खूप धडपड केली माझ्यासाठी. म्हणजे लहानपणापासून मी बघतो की कुठलीही गोष्ट असू द्या, त्यांनी स्वतःचा कधी विचार केला नाही. मुलांना चांगले कपडे दिले, परंतु स्वतः मात्र फाटके कपडे घातले. मुलांना चांगले ब्रँडेड शूज दिले, परंतु स्वतः मात्र फाट तुटकी चप्पल घातली. त्यांनी स्वतःचा कधीही विचार केला नाही. नेहमी ते आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलाबाळासाठी झटत राहिले. म्हणजे मला आजही आठवतंय की लहानपणी मी त्यांच्यासोबत जर पुढे गेलो तर जर रस्त्याने कोणी गरीब माणूस दिसला की ते माझ्या हातात दोन रुपये द्यायचे, पाच रुपये द्यायचे आणि मला सांगायचे की जा त्याला देऊन ये. आणि लहान होतो मी, मला त्यावेळेस जास्त कळत नव्हतं. मला असं वाटायचं की हे मला का बरं सांगताय, तुम्ही तुम्ही द्या स्वतः, तुम्ही मला का सांगताय. आणि मला असं वाटायचं की तो व्यक्ती, जो मागणारा व्यक्ती, त्याचे कपडे थोडेसे मळकट आहेत किंवा तो म्हणजे कुठेतरी मला असं वाटायचं की तो अस्वच्छ दिसतोय म्हणून पप्पा मला सांगताय की काय, असं मला वाटायचं. परंतु मी जसं जसं मोठा होत गेलो तशी तशी गोष्ट मला कळत गेली. त्यांच्यामधला जो मदत मदत करण्याचा जो गुण आहे तो कुठेतरी ते मला देत होते या गोष्टीतून, आणि मलाही ती सवय लागली. मी म्हणजे मला मी त्यांच्या एवढं मदत मी करू शकत नाही कोणाला, परंतु त्यांनी जी सवय लागली की समजा गरीब माणूस कोणी दिसला तर त्याच्या हातावरती एक दोन रुपये ठेवणं, आणि ही कुठेतरी हे संस्कार त्यांनी लहानपणापासून माझ्या मनावरती रुजवले आणि त्यामुळे मी एवढा आजपर्यंत आजपर्यंत मी या स्पर्धेमध्ये टिकून राहिलो, कारण की त्यांनी मला खंबीर साथ दिली. सात वर्ष हा काही छोटा काळ नाही, परंतु कधीही त्यांनी तक्रार केली नाही. कुठ-, कुठल्याही गोष्टीचं कधी त्यांनी माझ्यावर दबाव टाकला नाही की तू ह्या वर्षी झाला पाहिजे किंवा तू तुला मार्क कमी पडतो, तू अभ्यास करत नाही. तसं त्यांनी न करता माझ्यावरती नेहमी विश्वास दाखवला. नेहमी मला ते सांगत गेले की तुझं आज नाही झालं तर उद्या होईल, उद्या नाही झालं तर परवा होईल. आणि त्यांचा हा जो माझ्यावरती विश्वास आहे, हा विश्वासच मला इथपर्यंत घेऊन आलाय. त्यामुळं मी त्यांचे आभार मानतो. खरंच म्हणजे हे दोन व्यक्ती जर माझ्या आयुष्यात नसते तर मी कदाचित इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. त्यामुळं माझ्या यशामध्ये जो सिंहाचा वाटा आहे ते माझे आई वडील आणि त्याचबरोबर माझी आई ढगे काकू यांना मी आपल्या म्हणजे सर्वांच्या समक्ष मी त्यांचे आभार मानतो. अनेक लोक स्पर्धा परीक्षा करत असताना विचारतात की तुमची प्रेरणा काय, म्हणजे तुम्ही प्रेरणा कुठून घेतली.
मला सांगावंसं वाटतं की प्रेरणा या दोन प्रकारच्या असतात. एक असते खोटी प्रेरणा आणि एक असते खरी प्रेरणा. खोटी प्रेरणा कोणती? कुठल्या तरी अधिकाऱ्याचं भाषण ऐकून किंवा लाल दिवा बघून किंवा कुठल्या तरी वर्दीतल्या अधिकाऱ्याला बघून जर तुम्ही एम पी एस सी करण्याचा निर्णय करणार घेणार असाल तर मला वाटतं की ही जी प्रेरणा आहे ती जास्त काळ टिकणार नाही, कदाचितच तुम्हाला यश मिळेल. परंतु मग खरी प्रेरणा कुठली? आपण प्रेरणा नेहमी घराबाहेर शोधत असतो, परंतु आपली जी खरी प्रेरणा आहे ती आपली आईवडील आहे. इथं उपस्थित जे युवक असतील त्यांना माझं सांगणं आहे की आपल्या आईवडिलांच्या कष्टाकडे बघा, त्यांनी जी आपली मेहनत आपल्याला वाढवण्यासाठी जी मेहनत घेतली ती बघा. कधीतरी घरी गेल्याच्या नंतर आईनं कष्ट करताना तिचे झिजलेले हात बघा, आपल्या राबणाऱ्या बापाच्या पायाच्या टाचांकडे बघा, त्या टाचांच्या भेगांकडे बघा, निश्चितच तुम्हाला प्रेरणा मिळेल. आणि त्या प्रेरणेतून जर तुम्ही स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला तर तुम्ही कधी हरू शकणार नाही, यश तुम्हाला मिळणारच. या ठिकाणी हा सत्कार सोहळा आयोजित केला, यामागे अनेकांचे कष्ट आहेत. सर्वप्रथम मी कळस बुद्रुक भजनी मंडळ असेल किंवा गौरव गौरव समिती असेल, त्याचबरोबर मित्र परिवार कळस बुद्रुक असेल, या सर्वांचे आभार मानतो. आणि भाषण संपवण्यापूर्वी एक कविता आहे जी एका एम पी एस सीच्या विद्यार्थ्याने लिहिली होती की त्याच्या आयुष्यामध्ये काय बदल झाला स्पर्धा परीक्षेच्या पास पास झाल्याच्या नंतर, ती कविता मी या ठिकाणी सादर करतो. अंगावरती गुलाल पडला की सगळंच बदलतं, अंगावरती गुलाल पडला की सगळंच बदलतं, वेळ बदलते, परिस्थिती बदलते, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, आत्मविश्वासाची खोली बदलते. चार चौकात बापाला खुर्ची मिळते, हळदी कुंकवाला आईच्या हातात करंडा येतो, कपाळ कुतूहलानं भरतं तिचं, गावाच्या सभेत वजन वाढतं, बापाचं मत विचारात घेतलं जातं, सतत हसणारा आईबाप आपल्या डोळ्यासमोर दिसतो. आयुष्याच्या उत्तरार्धात आजोबा नातवाचं कौतुक सांगत अख्खं गाव पालथं घालतो. आजी चुलीत फटकी टाकून नजर उतरवते दर दहा मिनिटाला. हे असं होतं. आपल्यावर आपल्या अंगावरती गुलाल पडला की सगळंच बदलतं, काय काय बदलतं काय सांगू, सगळंच बदलतं. या ठिकाणी तुम्ही सर्व उपस्थित राहिले आणि कुठंतरी आमच्या कुटुंबावरती तुम्ही हे प्रेम दर्शवलं, याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.